नमस्कार फ्रेंड, माझं नाव आहे करिश्मा. आजचा मिनी ब्लॉग असणार आहे तो म्हणजे मार्केट स्पेशल. तुम्ही विचार करत असाल की मी एवढ्या रात्रीची कुठून आले एवढ्या पिशव्या घेऊन, तर मी आज गेलेली आमच्या इथे आठवडी बाजार भरतो फ्रायडेचा, करंजाडे आर फोरमध्ये. खूप छान मार्केट भरतो, तिथे तुम्हाला सर्व काही मिळणार. आता हे तुम्ही भाज्या बघताय, पूर्ण मैदान हा भाज्यांनी भरलेलं असणार. तसंच इथे ग्रोसरी, त्या नाईटीज, कपडे, ज्वेलरी, भरपूर काय म्हणजे सगळं तुम्हाला जे हवं ते सगळं इथे मिळणार आहे. तिथे वेण्या आहेत त्या पन्नासच्या तीन, हे कानातले आहेत हे पण पन्नासचे तीन, असे भरपूर हे तर ज्वेलरी आहे, चप्पल्स आहेत, प्लॅस्टिकच्या वस्तू, फ्रीजचे कवर्स, जीन्स, बरंच काय काय तुम्हाला इथे भेटणार. खायच्या वस्तू भेटणार. तर हे पाच रुपयाला एक, काही पण घ्या तुम्ही ह्याच्याकडून. तसे शंभरला एक कोणती पण ज्वेलरी घ्या, पन्नासच्या तीन ज्वेलरी, वेगवेगळ्या प्रकारचं बरंच काय काय भेटतं इथे. कांदे पण तुम्हाला स्वस्तात भेटणार इकडे. ज्वेलरीचे ज्वेलरीचे एकशे एक आयटम आहेत, तुम्ही नक्की ते व्हिजिट करा. हा मार्केट तुम्हाला करंजाडेमध्ये आर फोरला भेटतो, तुम्ही सगळ्यांनी नक्की ते येऊन जा. खूप मोठा भरतो मार्केट, ठीक आहे. तर सर्वांनी या मार्केटला या. माझी व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे करिश्मा लाईफस्टाईल. धन्यवाद.